Palghar जिल्ह्यातील जव्हार तालुक्यातील चांभारशेतपैकी नारनोली गावात एक हृदय पिळवून टाकणारी घटना घडली आहे. गावात रस्त्याचा अभाव असल्याने महेंद्र लक्ष्मण जाधव यांचा मृतदेह रुग्णालयातून मुख्य रस्त्यांपर्यंत नेल्यानंतर गावातील पाड्यांपर्यंत नेण्यासाठी रस्ता नसल्याने चक्क डोलीतून मृतदेह न्यावा लागला. ही घटना समोर आल्यानंतर ग्रामस्थांमध्ये तीव्र आक्रोश पसरला आहे. गावकऱ्यांनी सवाल उपस्थित केला आहे की मृतांसाठीही डोली, जिवंतांसाठीही डोली, मग आमच्या आयुष्याचं काय? शासनाकडून कोट्यवधी रुपयांचा निधी आदिवासी विकासासाठी मंजूर होतो, मात्र प्रत्यक्षात रस्ते, आरोग्य व सुविधा यांचा अभाव कायम आहे. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करताना ग्रामस्थ मात्र अजूनही मूलभूत सुविधांपासून वंचित आहेत. हा विकासाचा विदारक चेहरा नाही का, असा सवाल ग्रामस्थांनी शासनाला विचारला आहे. गावकऱ्यांनी पुन्हा एकदा सरकारकडे तात्काळ रस्त्याची मागणी केली असून पत्रव्यवहार करूनही अद्याप रस्त्याची सुविधा मिळालेली नाही. गावकऱ्यांच्या या आक्रोशाकडे शासनाचे लक्ष केव्हा जाणार, हा मोठा प्रश्न आहे.